नमस्कार मित्रांनो, शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली हजारो कोट्यवधी रुपयांची फसवणूक. आता I T आणि ई डीकडून सखोल चौकशी आणि गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता. गेल्या काही वर्षापासून शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली हजारो कुटुंबांना गंडा घालवण्यात आला आहे. आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून अवैधरित्या मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केल्या गेली, परंतु नंतर अनेक ट्रेडर्स फसवणूक करून गायब झाले. या फसवणुकीमुळे अनेक गुंतवणूकदारांनी पोलिसात तक्रार देखील केल्या. काही प्रकरणांवर गुन्हे दाखल झाले तर काहींवर I T आणि ई डी विभागाने चौकशी सुरू केली आहे. अनेक बिग बुल्स किंवा प्रमुख ट्रेडर्सच्या मालमत्तेवर कारवाई देखील झाल्या आहेत. शेवगाव तालुक्यात अनेक अवैध सावकारांनीही आपली बेहिशोब संपत्ती ट्रेडिंगमध्ये गुंतवली होती. आता I T आणि ई डी विभाग त्यांच्यावरही लक्ष ठेवून आहे. खरं तर सावकारांची ही अवस्था तेल गेलं तूप गेलं हाती धुपाटणं आलं अशी झाली आहे. या प्रकरणामुळे अवैध सावकारांमध्येही भीतीचं वातावरण तयार झालं आहे. काहींना मानसिक तणावामुळे बी पी, शुगर, अस्थमा यासारख्या आजारांनी त्यांना ग्रासलं आहे. शेवगावमधील गुंतवणूकदारांबरोबरच सावकारही आता या संकटात अडकले आहेत. शेवगावमध्ये या घोटाळ्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. न्याय मिळवण्यासाठी सरकार आणि संबंधित विभाग कठोर पावले उचलताना दिसत आहे. सामान्य जनतेने अशा गुंतवणुकीपासून सावध राहणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्याला नेहमी जागरूक ठेवण्यास आम्ही तत्पर आहोत. जय हिंद, जय भारत.